रात्र संपली, सकाळ झाली, इवली पाखरे किलबिलू लागली, सूर्याने अंगावरची चादर काढली, चंद्राची ड्युटी संपली, उठा आता सकाळ झाली. नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. सर्वांना तुम्हाला आजचा दिवस खूप आनंदात जावो. तर इथे माझी सकाळ झालेली आहे आणि उठल्या उठल्या मला ह्या फुलांकडे बघितल्यावर खूप आनंद होतो, खूप प्रसन्न वाटतं. मी उठली की पहिली खिडकी ओपन करते आणि माझ्या फुलांना बघते. खूप छान वाटतं त्यांना बघितल्यावर, खूप म्हणजे समाधान वाटतं मला त्यांना बघितल्यावर.
तर इथे मी आता मेथीची भाजी बनवायला घेत आहे. कालच मी रात्री तर आता ही मेथी अशी मस्तपैकी मी निथळत ठेवली आहे. तोपर्यंत मी चपातीचा पीठ भिजवून घेऊन नंतर मग मी मेथीची भाजी करणार आहे. आज स्वराला मी म्हटलं मेथीचे पराठे देते, पण तिला मेथीच्या पराठ्यांपेक्षा मेथीची भाजी आणि चपाती जास्त आवडते. सो मुलांची चॉईसच जास्त मॅटर करते आपल्यासाठी. चला तर मग आता मी पुढील कामास सुरुवात करते. तर तुम्ही पाहू शकता इथे माझी मेथीची भाजी छान अशी मस्त रेडी आहे. तोपर्यंत मी फक्त 2 चपात्या स्वरापुरत्या सध्या लाटून घेते. म्हणजे बाकीचं राहिलेलं आहे ते मी नंतर स्वरा गेल्यानंतर मी योगा क्लासला जाते. योगा क्लासवरून आल्यानंतर बाकीचे जे आहे ते कामं मी आवरून घेते. चला तर मग लवकर मला स्वराला पण रेडी करायचं आहे. भेटूया आपण पुढे अजून. बाय बिल्लू.
बाय.
मग त्या कॉर्नरलाच तिचे काका राहतात, त्या काकांना म्हटलं की मला व्हॅनपासून माझ्यापर्यंत तिला आणून द्या. मग ते काका तिचे बघताय तुम्ही समोरून तिला घेऊन येत आहेत. मग मी तिला तिथून घरी घेऊन आले. हा जो मी शूट केला आहे ना तो आमच्या बिल्डिंगच्या गेटच्या आतमध्ये उभी राहून, म्हणजे जिन्यामध्ये उभी राहून मी शूट केलं आहे. तुम्ही बघू शकता आमच्या पार्किंगलाच किती पाणी होतं. त्या पाण्यातनं मी तिला घेऊन आले आहे. आणि हे पाणी संध्याकाळी जवळजवळ 5-6 वाजेपर्यंत हे पाणी असंच होतं, फुल फोर्सनी पाणी होतं ते. लहानपण देगा देवा हे आपल्याला मोठं झाल्यावर नेहमीच असं वाटतं. आणि खरंच या मुलींकडे बघून ना मला माझ्या लहानपणीची खरंच आठवण झाली. आम्ही पण लहान असताना आम्ही तर कॉलनीमध्ये राहायचो आणि कॉलनीतनं जे पाणी नदीसारखं व्हायचं त्या पाण्यामध्ये आम्ही कागदाच्या होड्या करून सोडायचो, खूप खेळायचो, मजा मजा करायचो. तर या मुली आमच्या सोसायटीमधल्याच आहेत, त्या खूप एन्जॉय करतायत त्या पाण्यामध्ये बघून. आणि त्यांच्याकडे बघून खरंच मला माझ्या मैत्रिणींची, माझ्या घराची, माझ्या कॉलनीतलं वाहणाऱ्या पाण्याची खरंच खूप आठवण झाली. आणि त्याच नाही तर त्यांच्याबरोबर त्यांची आई पण एन्जॉय करते. हे दृश्य बघून खरंच खूप म्हणजे सांगता येत नाही अशा काही आठवणी मला ते दृश्य बघून आठवल्या. आणि खूप छान वाटलं त्यांच्याकडे बघून की खरंच म्हणजे असं नाही आहे ना की आपण आता मोठे झालो तर आपण कसं खेळायचं, लोकं काय म्हणतील, कशाला विचार करायला पाहिजे. आपण आपला आनंद कसा आणि कुठे व्यक्त करायचा हे आपल्या हातात असतं. आणि खरंच त्यांनी तर त्या करतायत हे बघून मला खरंच माझ्या बालपणीची खूप आठवण झाली, कारण त्या वयात असताना आम्ही पण तेच केलं होतं. तर दिवसाचा एंड हा असा चहाने झाला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ?